की तीन तारखेचा निकाल एकवीस तारखेला या ठिकाणी आम्ही मतमोजणी करणार म्हणजे निवडणूक आयोग ज्या दिशी निवडणूक चालू झाली त्या दिशीपासून जे संभ्रमात आहे ते निकाल लागोस तर संभ्रमात आहे असा निवडणूक आयोग या महाराष्ट्राला या भारत देशाला कधीही लाभू नये अशा प्रकारची विनंती या ठिकाणी महबीबोबानीला करतो खरंच या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या बऱ्याच चुका या ठिकाणी झालेल्या आहेत पहिल्यांदा ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी त्यांनी सगळ्यांना आदेश काढला नंतरच्या काळामध्ये ऑफलाईनला देखील त्यांनी त्या थे ठिकाणी परमिशन दिले म्हणजे सुरुवातीलाच निवडणूक आयोग हा संभ्रम अवस्थेत होता कारण ऑनलाईन फॉर्म भरायला सगळ्यांनी व्यवस्था केली परत ऑफलाईन फॉर्म भरा दोन्ही बी भरून घेतले जातील तुम्हाला ऑफलाईन भरून घ्यायचं होतं तर पहिल्यांदाच घ्यायचं होतं सगळ्या या महाराष्ट्रातल्या जवळजवळ साडेतीनशे ते चारशे नगरपालिका याचे लाखो हजारो उमेदवार यांच्या सगळ्यांची अडचण खऱ्या अर्थानं एका विचारानं केली तो विचार होता निवडणूक आयोगाचा आणि तो चुकीचा होता कारण नंतरच्या काळामध्ये ज्या कोर्ट केस झाल्या त्यांचं म्हणणं असं आहे की पंचवीस तारखेला उमेदवारी घेण्याचा अर्ज मागं घेण्याची संधी होती पंचवीस तारखेपतो आणि पंचवीस तारखेलाच कोर्टाचा निकाल लागला पण त्यामध्ये मला निवडणूक आयोगाला या ठिकाणी तुमच्यामार्फत सांगायचं आहे पंचवीस तारखेच्या आधी दोन दिवस शनिवार आणि रविवार असल्यामुळं कोर्टाला सुट्टी होती मग कोर्टानं काय सुट्टीच्या दिवशी आदेश देणं तुम्हाला अपेक्षित होतं का जर तसं अपेक्षित असेल तर तुम्ही कोर्टाला देखील त्या ठिकाणी लवकरात लवकर निर्णय घ्या अशा पद्धतीनं सांगायला पाहिजे होतं ते सांगितलं ले गेलं नाही बरं तुम्हाला निवडणूक लागायच्या आधी अठ्ठेचाळीस तास तुम्हाला कुठलाही आदेश काढता येत नाही मतदानाच्या आधी तरी देखील तुम्ही मतदान हे वीस तारखेला घेण्याचं काही कोर्ट केसेसमुळं ठरवलं जर तुम्हाला पहिल्यांदाच घ्यायचं होतं ज्या दिवशी निकाल लागला पंचवीस तारखेला निकाल लागले लागले तुम्ही जर सांगितलं असतं तर उमेदवारानं एवढी सात आठ दिवस तयारी केली नसती एवढं परिश्रम घेतलं नसतं उमेदवाराची एवढी मोठी धावपळ झाली एवढा मोठा वेळ खर्च झाला आणि याला जबाबदार कोण आहे तर निवडणूक आयोगाचे जे गाईडलाईन आहे हे चुकीचे आहे आणि आता आपण असं सा सांगत आहेत की तीन तारखेचा निकाल एकवीस तारखेला या ठिकाणी आम्ही मतमोजणी करणार म्हणजे निवडणूक आयोग ज्या दिवशी निवडणूक चालू झाली त्या दिशीपासून जे संभ्रमात आहे ते निकाल लागोस तर संभ्रमात आहे असा निवडणूक आयोग या महाराष्ट्राला या भारत देशाला कधीही लाबू अशा प्रकारची विनंती या ठिकाणी महबूब सोबणीला करतो